रक्षाबंधन आणि स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर दीर्घ आठवड्याच्या शेवटी प्रवास करण्याचे नियोजन करणाऱ्या प्रवाशांसाठी मध्य रेल्वे मुंबई कोल्हापूर मुंबई मार्गावर विशेष एक्सप्रेस चालवणार आहे. या एक्सप्रेस लोणंद, सातारा, कराड, किर्लोस्करवाडी आणि सांगली स्टेशनवर जाता येता थांबणार आहे. मध्य रेल्वेसह सांगली जिल्हा जागृती मंच या संघटनेने याबाबत गुरुवारी सकाळी दहा वाजता माहिती दिली. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस या दरम्यान ही एक्सप्रेस चालवली जाणार आहे. गाडी नंबर शून्य एक चार एक सात ही दिनांक आठ ऑगस्ट रोजी रात्री साडेदहा वाजता C S M T Mumbai येथून मार्गक्रमण करणार आहे. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता ती सांगली रेल्वे स्थानकावर पोहोचेल. तेथून आठ वाजून दहा मिनिटांनी सांगली स्थानकावरून निघेल आणि श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर येथे सव्वा दहा वाजता पोहोचेल. गाडी नंबर शून्य एक चार एक आठ ही दिनांक दहा ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथील श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस येथून दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांनी निघेल आणि सायंकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सांगली स्टेशनवर पोहोचेल. ती सांगली स्टेशन येथून पाच वाजून पन्नास मिनिटांनी मुंबईकडे निघेल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी C S M T Mumbai येथे पोहोचेल. ही विशेष एक्सप्रेस दादर, ठाणे, कल्याण, लोणावळा, पुणे, जेजुरी, लोणंद, सातारा, कराड, किर्लोस्करवाडी, सांगली आणि मिरज येथे थांबे घेणार आहे. दोन एसी थ्री टायर, बारा स्लीपर क्लास, सहा जनरल सेकंड क्लास आणि दोन second sitting cum guard brake van अशी या एक्सप्रेसची रचना राहणार आहे. विशेष गाड्यांचे बुकिंग सर्व संगणीकृत आरक्षण केंद्रावर उपलब्ध करून देण्यात आले आहे. पश्चिम महाराष्ट्रात प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी या विशेष एक्सप्रेसचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.